या ठिकाणी आमचे काळेसाहेब हे उमेदवार होते आणि म्हणून आम्ही स्नेहलताताईंना आणि या ठिकाणी विवेक भैयांना, बिपिन दादांना सांगितलं, आता महायुती आहे, त्यामुळे तुम्ही निवडणुका लढू नका. आपण आता सगळे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपले जे एनसीपीचे उमेदवार आहेत त्यांना, आशुतोष काळे साहेबांना या ठिकाणी मदत करू आणि त्यांनी ती मदत केली आणि आज आपली महायुती भक्कम आहे. पण त्याचवेळी आम्हाला याचीही कल्पना आहे की आम्ही ताईंना आणि या ठिकाणी भैयाला हे सांगितलं होतं की तुमचं जे काही राजकीय भवितव्य आहे त्याची काळजी अमित भाई आणि आम्ही घेऊ. त्यामुळे आम्ही ते विसरलेलो नाही आणि अमित भाई पण विसरलेले नाही. अमित भाईंनी गाडीमध्ये बसला असताना त्याचा उल्लेख केला की विवेक भैया आणि ताई आपल्याला भेटायला आले होते आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे करायच्या आहेत, त्यामुळे त्याची काळजी करू नका, तुमचं सगळं राजकीय भविष्य उत्तम होईल.